Manoj Jarange Patil यांची 23 डिसेंबर रोजी बीडमध्ये निर्णय इशारा सभा होणार आहे. या सभेपूर्वी जरांगे पाटील हे बीडमध्ये मुक्कामी येणार असून सकाळी 10 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. ही रॅली अण्णाभाऊ साठे चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मार्गे सभास्थळाकडे जाणार असून या मार्गात ठिकठिकाणी स्वागताची तयारी करण्यात आली आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली आहे. विशेष म्हणजे बीडमधील मुस्लिम समाज बांधवांकडून देखील जरांगे पाटील यांचे भव्य स्वागत केले जाणार आहे. या रॅलीवर तब्बल 200 जेसीबींच्या माध्यमातून फुलांची उधळण होणार असून दुपारी 2 वाजता रॅली सभास्थळी पोहोचून सभेला सुरुवात होणार आहे.
हे घेऊ का?
चला, ओके दिसतंय. चला, ओके, रोल आहे.
पिंटू, उद्याची सभा कशी होणार आहे? काय तयारी झाली? अंतिम टप्प्यात आला तर देखील चित्र आहे, काय काय राहील?
उद्याच्या सभेची तयारी म्हणजे आम्ही या ठिकाणी जे समाजबांधव येणार आहेत त्यांच्यासाठी पाणी, चहा, नाश्ता, साबुदाण्याची खिचडी, तांदळाची खिचडी, फळं, त्यांच्यासाठी वैद्यकीय व्यवस्था, माता भगिनींसाठी वॉशरूमची व्यवस्था आम्ही या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सकाळी 11 वाजता शाहीर संतोष साळुंके यांचा पोवाड्याचा कार्यक्रम सभास्थळी आयोजित करण्यात आलेला आहे आणि तरुण युवक आणि इतर मंडळी हे माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीमध्ये सकाळी 10 वाजता जी बीड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू होईल त्या ठिकाणापासून सहभागी होतील. या रॅलीच्या दरम्यान सुभाष रोडला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर आणि बार्शीनाका चौकात मुस्लिम बांधव आणि इतर समाज बांधवांच्या वतीने सुद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांचा सत्कार आणि पुष्पवृष्टी त्यांच्यावर करण्यात येणार आहे.
नेहमीप्रमाणे 5 लहान बालिका त्यांचं स्वागत करतील आणि स्वागतापूर्वी या ठिकाणी शाहीर संतोष साळुंके यांचा पोवाड्याचा कार्यक्रम आयोजकांच्या वतीने करण्यात आलेला आहे.
आयोजकांच्या वतीने 201 JCBच्या आधारे माननीय मनोज जरांगे पाटील यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात येणार आहे.
या ठिकाणी जवळजवळ 1 लाख पाण्याच्या बॉटल्स या ठिकाणी समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी नेहमीप्रमाणे 5 लहान बालिका त्यांचं स्वागत करतील आणि स्वागतापूर्वी या ठिकाणी शाहीर संतोष साळुंके यांचा पोवाड्याचा कार्यक्रम आयोजकांच्या वतीने करण्यात आलेला आहे.
सभेच्या ठिकाणी जवळजवळ 1000 ते 1200 स्वयंसेवक आम्ही महिला पुरुष यांच्या सुरक्षेसाठी आणि पार्किंगची व्यवस्था आणि ट्रॅफिकचे नियोजन आणि या ठिकाणी डीच्या संदर्भात डी जे ज्या ठिकाणी सभा होणार आहे त्या ठिकाणी आम्ही हे स्वयंसेवक ठेवलेले आहेत.
या ठिकाणी जवळजवळ 1 लाख पाण्याच्या बॉटल्स या ठिकाणी समाज बांधवांच्या वतीनं या ठिकाणी.
या सभेच्या अनुषंगाने आमचा बंदोबस्त चोख असून आमच्या सभेसाठी पोलिसांनीसुद्धा, पोलीस प्रशासनाने सुद्धा त्यांचा बंदोबस्त आम्हाला दिलेला आहे आणि त्यांचासुद्धा लोक आमच्यासोबत आम्ही एक टीमवर्क म्हणून ही सभा यशस्वी कशी करता येईल याच्यासाठी प्रयत्न करत आहोत. साधारणपणे आमचा अंदाज असा आहे की 5 ते 10 लाख बीड जिल्ह्यातून आणि मराठवाड्यातून आणि महाराष्ट्रातून समाजबांधव या सभेसाठी येण्याची शक्यता आहे.
होईल. नेहमीप्रमाणे 5 लहान बालिका त्यांचं स्वागत करतील आणि स्वागतापूर्वी या ठिकाणी शाहीर संतोष साळुंके यांचा पोवाड्याचा कार्यक्रम आयोजकांच्या वतीनं करण्यात आलेला आहे. या ठिकाणी जवळजवळ 1 लाख पाण्याच्या बॉटल्स या ठिकाणी समाज बांधवाच्या वतीनं या ठिकाणी.
मंगेश भाऊंनी सांगितलं की किमान 5 ते 10 लाख समाज या ठिकाणी येणार आहे. कारण आम्ही ज्यावेळेस समाजाला आव्हान करण्यासाठी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये आमचे युवक, आम्ही सर्वजण फिरतोय. या सभेसाठी सर्व मराठा समाजाचे युवक असतील, वडीलधारी मंडळी असतील, सगळेजण या ठिकाणी झटतायत. म्हणून त्या अंदाज आम्हाला कमीत कमी आम्ही तर 5 लाखाचं टार्गेट बीड जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी केलेलं आहे, पण 10 लाखाच्या जवळपास येतील अशी अपेक्षा आम्हाला त्या ठिकाणी आहे. तेवढा रिस्पॉन्स आम्हाला त्या ठिकाणी आहे आणि सगळ्या महाराष्ट्राचं आणि हिंदुस्थानचं आणि जगाचं लक्ष या इशारा सभा आहे म्हणून या ठिकाणी लागलेलं आहे. कारण की आत्ता तुम्ही बघितलं असेल, काल टीव्हीवर मंत्री त्या ठिकाणी पाटलांकडे येऊन गेले, पण पाटलांनी त्यांना सांगितलं मी बीडच्या सभेमध्ये, इशारा सभेमध्ये माझं काय म्हणणं त्या ठिकाणी मांडणार आहे.